नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर खाजगी प्रवासी बस जळून खाक, आढे गावाजवळील दुर्घटना. शनिवारी सकाळी सातच्या सुमारास पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरील उर्से टोल नाक्याजवळील आढेगावच्या हद्दीत मुंबईहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या बसचा टायर फुटल्याने मोठा आवाज होऊन बसने पेट घेतला. आकाशात धुरांचा लोट कोसळला होता. अपघाताचे वृत्त समजताच I R B patrolling, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, वडगाव वाहतूक पोलीस यंत्रणा, वडगाव नगरपंचायत अग्निशमन दल, तळेगाव दाभाडे नगर परिषद अग्निशमन दल यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीने रौद्ररूप धारण केले होते. सुमारे सव्वा तासानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आली. सुदैवाने यात कोणतीही प्राणहानी झाली नाही. मात्र बस जळून खाक झाल्याने मोठी वित्तहानी झाली आहे. बसचा टायर फुटून शॉर्टसर्किट झाल्याने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.